ओम श्री गुरुदेव दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. तर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण या अध्यायामध्ये लंकेश्वर रावण याचा गर्वहरण कसा झाला व नंतर भगवान शंकराने दशमुख रावणाला कशा प्रकारे अमरत्व दिले ते आपण बघूया. पुलत्स्य या ब्राह्मणाची पत्नी कैकई ही मोठी ईश्वर भक्त होती. ती नित्यनेमाने शिवलिंगाचे पूजन करीत असे. त्याशिवाय ती अन्नग्रहण करीत नसे. एके दिवशी पूजेच्या वेळी शिवलिंग काही केल्या सापडेना. शेवटी आपला व्रतभंग होऊ नये म्हणून तिने मातीचे शिवलिंग तयार केले व ती त्याची पूजा करू लागली. त्यावेळी तिचा पुत्र रावण मातेच्या दर्शनासाठी तिथे आला. मातेला नमस्कार करून त्याने विचारले, तू कुणाची पूजा करतेस व कशासाठी करतेस? तेव्हा कैकई म्हणाली, शिवलिंगाची पूजा केल्याने कैलासपद प्राप्त होते. तेव्हा रावण म्हणाला, मी तुझा पराक्रमी पुत्र असताना तू मृत्तिकेच्या लिंगाची कशाला पूजा करतेस? मी तुला कैलास पर्वतच आणून देतो. रावणाने आईजवळ प्रतिज्ञा केली, मी कैलासासह शंकर पार्वती यांना लवकरात लवकरच घेऊन येतो. असे म्हणून तो त्वरेने शुभ्र सुंदर कैलास पर्वताजवळ आला आणि आपल्या 20 हातांचा जोर लावून कैलास पर्वत काढू लागला. शेवटी आपल्या 10 शिरांचा जोर लावून कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. कैलासावरील देवगण भयभीत झाले. पार्वती माता भिवून शंकर भगवानाजवळ आली. कैलासाला काय झाले, असे हादरे का बसतात असे विचारू लागली. तेव्हा शंकर तिला म्हणाले, तू चिंता करू नकोस, रावण हा माझा प्रिय भक्त आहे आणि तो माझ्यासोबत भक्तीचे खेळ करीत आहे. हे ऐकून आपण सर्व देवगणांचे रक्षण करावे असे तिने शंकराला विनविले. उमेची विनंती ऐकून शंकराने डाव्या हाताने कैलासाला दाब दिला. त्यामुळे रावणाची 10 मस्तके व 20 हात पर्वत आणि जमिनीच्या सांध्यात अडकले. त्यामुळे रावण भक्तीने विनवू लागला व आपल्या या संकटातून सोडवावे म्हणून प्रार्थना करू लागला. रावणाची विनंती ऐकून शंकराने त्याची सुटका केली. तेव्हा रावण शंकराला म्हणाला, कैलास पर्वत लंकेला न्यावा या कारणाने मी आलो आहे, कारण शंकराची नित्यपूजा करावी असे माझ्या मातेचे व्रत आहे.
तेव्हा शंकर म्हणाले, जर पूजेचे एवढे अगत्य असेल तर कैलासच काय घेऊन बसलात? मी तुला माझे आत्मलिंग देतो. तुझ्या मनातील वासना पूर्ण करेल असे हे आत्मलिंग आहे. हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे. ज्याच्याजवळ हे लिंग असेल त्याला मृत्यू नाही. याचे दर्शन घेतल्याने सर्व दोष नष्ट होतील. परंतु हे तुझ्या नगरात घेऊन जाताना वाटेत कुठे ठेवू नकोस. तुझ्या नगरी नेल्यानंतर 3 वर्ष तू याची पूजा कर, म्हणजे तुला ईश्वरपद प्राप्त होईल. हा सारा प्रकार देवर्षी नारदाला कळाला. तो अत्यंत त्वरेने इंद्रलोकास गेला. नारद इंद्राला म्हणाला, शंकर भगवानाने रावणाला अमरत्व दिले आहे. लंकेश्वर रावणाला शंकराने आत्मलिंग दिले आहे, त्यामुळे तो आता अमर होणार. हे ऐकून इंद्र नारदाला म्हणाला, नारदा, आता यावर काय उपाय करायचा तो तू लवकरात लवकर सुचव. तेव्हा नारदाच्या म्हणण्याप्रमाणे इंद्र नारदासह ब्रह्मदेवाकडे गेले व झाला प्रकार ब्रह्मदेवाला सांगितला. ब्रह्मदेव इंद्राला म्हणाले, आपण लवकर वैकुंठाला जाऊन विष्णूला भेटूया. तेच यावर निश्चितपणे काही उपाय सांगू शकेल. तेथे नारायणाची भेट झाली. तो सर्व वृत्तांत ऐकून संतप्त झाला. देवकार्याचा नाश झाला असे म्हणून शंकराला भेटण्यास कैलासाला गेला आणि शंकराला म्हणाला, आपण हे काय केलेत? रावणासारख्या क्रूर दैत्याला प्राणलिंग देऊन अमरत्व दिलेत. त्यामुळे सर्व देवपणा त्याच्या घरी गेला. तो आता स्वर्ग नक्कीच हस्तगत करेल. विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्य झाकून टाकला आणि विष्णू नारदाला म्हणाले, रावणाला स्नान संध्या वेळेवर करण्याची सवय आहे, तेव्हा तू पुढे जाऊन त्याच्याशी बोलत बसून त्याला पुढे जाण्यास विलंब कर. मी गणेशाला विघ्न निर्माण करण्यासाठी पाठवतो. त्याने गणेशाला बोलावून सांगितले, रावण नेहमी तुझी उपेक्षा करतो आणि सर्व देव तुला वंदन करतात. त्याने शंकरांना फसवून अतिशय महत्त्वाचे मौल्यवान असे प्राणलिंग नेले आहे. तेव्हा तू बटूचे रूप घेऊन रावणाकडे जा. शंकरांनी त्याला प्राणलिंग जमिनीवर ठेवू नको असे बजावले आहे. वाटेत सूर्यास्त होईल तेव्हा रावणाला सायन संध्या करण्यासाठी ते प्राणलिंग कोणाकडे तरी द्यावे लागेल. तेव्हा तू बालकाच्या रूपाने त्याच्याजवळ जाऊन ते आत्मलिंग सांभाळण्यासाठी घे. रावण विश्वासाने ते तुझ्याकडे देईल, ते तू भूमीवर ठेव. गणेश बटूच्या वेशात तिथे आला. एका बाजूस समिधा तोडीत असल्याचे भासून त्याने रावणाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. रावणाला पाहून गणेश घाबरला व तेथून पळून जाऊ लागला.
तेव्हा रावणाने त्याला अभय दिले. रावण त्याच्याजवळ गेला. त्याला विश्वासात घेऊन आपली संध्या होईपर्यंत लिंग हातात धरून ठेवण्यास सांगितले. गणेशाने त्याची विनंती मान्य केली, परंतु मी लहान आहे तेव्हा मला हे लिंग हातात घेऊन जास्त वेळ उभे राहता येणार नाही, माझे हात दुखायला लागतील, तेव्हा मी तुला 3 वेळा हाक मारीन, तरी तू आला नाहीस तर आत्मलिंग हातातून खाली ठेवीन, असे म्हणाला. रावण अर्घ्य देत असताना गणेशाने रावणास हाका मारण्यास सुरुवात केली, परंतु रावण ध्यान करीत होता, त्यामुळे तो 3 हाका झाल्या तरी आला नाही. शेवटी गणेशाने सर्व देवांनी साक्षी ठेवून हातातील लिंग जमिनीवर ठेवले. हे समजताच रावणाने गणेशास मारायला सुरुवात केली. मी माझ्या वडिलांना सांगतो असे सांगून गणेश तिथून निघून गेले. रावणाने अतिशय बळाने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, ते उचलले गेले नाही म्हणून गोकर्णासारखे लांब झाले. महाबळी रावणाचा उपाय चालेना म्हणून या लिंगाला महाबळेश्वर असे म्हणतात. पुढे ते गोकर्ण क्षेत्र म्हणून प्रख्यात झाले. तर भाविक भक्तांनो, आता आपण श्री गुरुचरित्रामधील अध्याय 6वा बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. त्रिमूर्ती अवतार होऊनी आपण तीर्थ करावया किंकारण, विशेष काय असे गोकर्ण म्हणून गेले तया स्थाना. ऐकोनी नामधारकाचे वचन संतोष झाला सिद्धापन. सांगतसे विस्तारून गुरुचरित्र परियेसा. दत्तात्रेय आपण तीर्थ इंडे तयाचे कारण. भक्तजना दीक्षा करणे उपदेशी तसे हितार्थ. विशेष तीर्थ आपुले स्थान गोकर्णी असे शंकरापन. याची कारणे निर्गुण त्रैमूर्ती वस्ती तये स्थानी. गोकर्णीचे महात्म्य सांगता असे अनुपम्य. एक चित्त करुणी नेम एक शिष्य नामधारका. महाबळेश्वर लिंगदेखा स्वयंभू शिव असे एका. आख्यान असे विशेषा लंबोदरे प्रतिष्ठिले. पुलस्य ब्राह्मणाची भार्या नाम तियेचे कैकया. ईश्वर भक्ती अतिप्रिया शिवपूजा सर्व काळी. नित्यकरी लिंगपूजन पूजेविन नेगे अन्न. ऐसे क्रमिता एक दिन न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणून मृत्तिका लिंग करुणी. पूजित होती संतोषोनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पूर अतिक्रूर नामतया दशाशीर. आला तेथे वेगवत्तर माता दर्शन करावया. नमिता झाला मातेसी पुसे पूजा काय करीसी. सांगतसे विस्तारेसी पूजिते लिंग मृत्तिकेशी. रावण म्हणे जननीसी माझी माता तू म्हणविसी. मृत्तिकेचे लिंग पूजेसी अभाग्या फुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी पूजिल्या फळे कायसी. कैकया सांगे पुत्रासी कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणुनी तुझपासी. दिले तरी होय कैसी सायास कावो करीतेसी. ऐसे म्हणतसे रावण माते सवे करीपन.
आणि न त्वरित उमारमन कैलासहित लंकेसी. पूजा करीवो स्वस्थ चित्तेसी मृत्तिकालिंग असे कायसी. म्हणून निघाला त्वरितेसी मनोवेगे निशाचर. पावला त्वरित शिवपुरासी शुभ्र पर्वत रम्यासी. धरोनी हालवी क्रोधेसी 20 बाहू भुजाबळे. आंदोळले कैलास भुवन उपटितसे तो रावण. दाही शिरे टेकून उचलीन मने उल्हासे. शिर लावूनी पर्वतासी कर टेकून मांडीसी. उचलिता झाला प्राणेसी पाताळ सप्त आंदोळले. फना चुकवी शेषापन कूर्म भ्याला कापोन. भयचकित देवगण अमरपूर कापतसे. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कापोन. भयचकित गिरिजापन होऊन गेली शिवापाशी. पार्वती विनवी शिवाशी काय झाले कैलासासी. आंदोळतसे भारेसी पडो पाहते निर्धारी. ईश्वर म्हणे गिरिजेसी न करी चिंता मानसी. रावण भक्त माझा परियेसी खेळतसी भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी विनवी गिरिजा नमोनी. रक्ष रक्ष शूलपाणी समस्त देवगणाते. ऐकोनी उमेची विनंती शंकरे चेपिले वामहस्ती. 10 शिरे भुजे विसा सहिती दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत शिव शिव ऐसे उच्चारित. ध्यातसे स्तोत्र करीत शरणागता रक्ष म्हणूनी. त्राही त्राही पिनाकपाणी जगद्रक्ष शिरोमणी. शरण आलो तुझ्या चरणी मरण कैसे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकून त्याची विनंती. चेपिले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथून लंकेश्वर स्तोत्र करीतसे अपार. शिरचे दोन्ही धरिले करी तंतु लाविले निजंत्रे. वेदसहस्र एकवचनी वर्णक्रमा विस्तारोनी. सामवेद अतिगायनी समस्त रागे गातसे. शिर कापुने आपुले देखा यंत्र केले करकमळिका. शिरा काढून तंतुका रावणेश्वर गातसे. समया समयी आलापन करी दशाशिर आपण. प्रातकाळी करी गायन अष्टारागे परियेसा. ऐसे 36 रागेसी गायन करी सामवेदासी. निर्वाण रूप आहे कैसी चंद्रमौळीची भक्ती ते. रावणाच्या भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितेसी. निजरूपे अतिहर्षी उभा राहिला सन्मुख. पंचवक्र त्रिनेत्रेसी 10 भुजा स्वरूपेसी. उभा राहून संतोषी मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी काय मागू तुझपासी. लक्ष्मी माझ्या घरची दासी आठवी निधी माझ्या द्वारी. चतुरानन माझ्या जोशी 33 कोटी देवहर्षी. सेवा करिता ती अहर्निशी सूर्यचंद्र वरुण वायू. अग्निसारिखा सेवा करी वस्त्रे धुतसे अतिकुसरी. यम माझा आज्ञाधारी निरोपा वेगळा न मारी कवना. इंद्राजिता सारखा पुत्र कुंभकर्णा सारिखा भात्र. स्थान माझे समुद्रात कामधेनू माझ्या घरी. सहस्रकोटी आयुष्य मज मज समान नाही तुझा. आलो असे याची काजा कैलास नेईन लंकेसी. वत्रसे जननीसी नित्य पूजावे तुम्हासी. मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपामूर्ती दातारा. ईश्वर म्हणे रावणासी जरी चाडल असेल पूजेसी. काय करीसी कैलासासी आत्मलिंग देईल तुझ.
जे जे मनीची वासना पुरेल ऐसे जाना. लिंग असे माझा प्राणा म्हणून दिले रावणासी. पूजा करी वेळ तिन्ही अष्टोत्तर शत जप करुनी. रुद्राभिषेक करुनी पूजा करी एकचित्ते. वर्ष तीन जरी पूजसी तुची माझे स्वरूप होसी. जे जे मनी इच्छिसी पावसी त्वरित अवधारी. हे लिंग असेल जयापाशी मृत्यू नाही परियेसी. दर्शन मात्रे सहा दोषी त्वरित जातील अवधारी. ठेवू नको भूमीवरी जोवरी पाविजे तुझ्या नगरी. वर्ष तीन पूजा करी तुझी ईश्वर होशील. इतुके होता अवसर नारद होता ऋषेश्वर. निघून गेला वेगे सत्वर अमरपुरी इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्ता चित्ते बैसलासी. अमरत्व दिदले रावणासी लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर प्राणलिंगे दिदले कर्पूर गौर. आनिक दिदला असे वर तुझी ईश्वर होशील. वर्ष तीन पूजिलियासी तुझी माझे स्वरूप होशी. तुझी नगरीच कैलासी मृत्यू नव्हे कधी तुझ. ऐसावर लादोनी रावण गेला संतोषोनी. 33 कोटी देव कोठुनी सुटतील आता तुम्हासी. ऐसे वचन ऐकोनी इंद्र भ्याला कापोनी. नारदासी विनवी कर जोडोनी काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी उपाव करावे त्वरितेसी. जावे तुम्ही ब्रह्मयापासी तो यासी उपाय करील. इंद्र नारदा समवेत गेले ब्रह्म लोका त्वरित. विस्तारोनी वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्रासी जावे त्वरित वैकुंठासी. दैत्यावरी ऋषिकेसी उपाय करील निर्धारी. विरिंची म्हणे विष्णूसी प्रतिकार करा वेगेसी. कारण असे तुम्हासी राम अवतारी परियेचा. ऐसे विनवी चतुरानन तव श्री विष्णू म्हणे कोपोन. कार्य नासिले म्हणून निघाला झडकरी कैलासासी. विष्णू आला ईश्वरापासी म्हणे शंकरा काय करीसी. प्राणलिंग रावणासी देणे काय कारण तुम्हा. ईश्वर म्हणे विष्णूसी तुष्टलो त्याच्या भक्तीसी. विसर पडिला आम्हासी संतोषोनी दिले प्राणलिंग. आपले शिर छेदोनी देख विना केल्या स्वस्तिका. स्वप्तस्वरे वेदादिका गायन केले भक्तीने. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी. भुली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझे. विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसे वर देता. आम्हासी सायास होता बहुता दैत्य उन्मत्त होता ती. देवाद्विजादी लोकांसी पीडा करितात बहुअसी. याची कारणे आपणासी अवतार घेणे घडते देखा. कधी दिदले लिंग त्यासी नेले असेल लंकेसी. शंकर म्हणे विष्णूसी पाच घटी झाल्या देखा. एकताची शिववचन केला उपाय नारायण. चक्र पाठविले सुदर्शन सूर्य आड व्हावयासी. बोलावूनी नारदासी सांगतसे ऋषिकेसी. तुम्ही जावे त्वरितेसी जातो लंकेशी रावण. मार्गी जाऊनी त्यासी विलंब करावा परियेसी. जाऊन द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्याआड स्नान संध्या रावणा चाड. तुम्ही जाऊन या दृढ विलंब करावा तयासी. ऐसे ऐकोनिया श्री विष्णूच्या बोला नारद मुनी त्वरित गेला. मनोवेग पावला मार्गक्रमिता लंकानाथ. नारदा ते पाठवनी विष्णू विचारी आपुल्या मनी. गणेश्वरा ते विनोनी पाठव म्हणे विघ्नांसी. बोलावनी गणेशासी सांगे विष्णू परियेसी. कैसा रावण तुझसी सदा उपेक्षित.
बाळकपणे तुवा जावे शिष्यरूपे करुणा भावे. सूक्ष्मरूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्यासमयी तुझ्या हाती लिंग देईल विश्वासरीती. तुवा ठेवावे क्षिती लिंग राहील तेथेची. गेला होता नारद पुढे ब्रह्मऋषी महात्म्य गाढे. उभा ठेला रावणा पुढे म्हणे कोठोनी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी. केले उत्कृष्ट तपासी संतोष विलय चंद्रमौळी. प्रसन्न होऊन या आम्हासी लिंग दिदले परियेसी. आणिक सांगितले संतोषी लिंग महिमान अपार. नारद म्हणे लंकानाथा दैव अधिक तुझे आता. लिंग लादलासी अमृता जाणो आम्ही अत्यंत. लिंग महिमा ऐककानी जे पूजतील वर्ष तिन्ही. तेची ईश्वर होतील निर्गुणी वरदमूर्ती तोची होय. लिंग असे जयस्थानी तेची कैलास असे जाणी. महत्व होते याच्या गुणी ब्रह्म विष्णू महेश्वरासी. असे आणिक अपार महिमा सांगेन ऐका एकनेमा. रावण म्हणे कार्य आम्हा जावे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी नारद म्हणे तयेवेळी. सूर्यास्तमान आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्रवेद आचरसी संध्याकाळी मार्ग क्रमिसी. वाटेस होईल तुझ निशी संध्या लोप होईल. आम्ही जाऊ संध्यावंदासी म्हणून नारद विनयेसी. पुसोनिया रावणासी गेला नदीतीरी नारद. रावण चित्ती मानसी व्रतभंग होईल आपणासी. संध्या करावी त्रिकाळेसी संदेह घडला म्हणतसे. ईश्वर सांगितले आपणासी लिंग न ठेवावे भूमीसी. संध्या समय झाला निशी काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी अतिसुंदर बाळकापरी. हिंडतसे नदी तीरी देखिले रावणे तयेवेळी. हासोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर. सांग बाळा कौनाचा कुमर प्रीतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमचा पिता काय पुससी. जटाधारी भस्मांगेसी रुद्राक्षमाळा असे देखा. शंकर म्हणती तयासी भिक्षा मागे अहर्निशी. वृषभारूढ उमा सरसी जननी माझा जगन्माता. इतके ऐकोनी लंकानाथ त्या बाळका ते संभोकित. लिंगधरी ऐसे म्हणत संध्या करीन तववरी. बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियेसी. ब्रह्मचारी आपण अरण्यवासी उपद्रवू नको म्हणतसे. तुझे लिंग असे जड आपण बाळक असे वेड. न घे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुम्हासी. नाना परी संभोकित लिंग देत लंकानाथ. संध्या करण्या आपण त्वरित समुद्रतीर बैसला. ब्रह्मचारी थडीसी उभा विनवितसे रावणासी. जड झाली आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसी बोलावीन तुम्हासी. वेळ लागली या परियेसी ठेवीन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार करुनी उभा गणेश लिंग धरुनी. समस्त देव विमानी बैसुनी पाती कौतुक. अर्ध्यसमयी रावणासी बोलावी गणेश परियेसी. जड झाले आपणासी लिंग घे गा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ्य देखा रावण करीतो अतिविवेका. हाती दाखवितो बाळका येतो राहे म्हणूनी.
आनिक एक क्षण पाहुनी गणेश बोले वेळ दोनी. जड झाले म्हणून शीघ्र यावे म्हणतसे. नये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित. समस्त देव साक्षी करीत लिंग ठेविले भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरोनी लिंग ठेविले स्थापोनी. संतोष झाला गगनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य देऊनी लंकेश्वर निघोनी आला सत्वर. मग लिंग देखिले भूमीवरी मनी विकळ झाला. आवेशोनी रावण देखा ढोसे मारी गणनायका. हास्यवदने रडितो देखा भूमीवरी लोळतसे. म्हणे माझ्या पितयासी सांगेन आता त्वरितेसी. का मारिले बाळकासी म्हणून निघाला रडत देखा. मग तो रावण काय करी लिंग धरुनी दृढ करी. उचलू गेला नाना परी भूमे सहित हालतसे. कापे धरणी तया वेळी रावण उचली महाबळी. नये लिंग शिरा फळी महाबळी राहिला. नाम पावले याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे. मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार झाले देखा. ऐसे करुनी लंकानाथ गेला मागुती तप करीत. ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र समस्त देव तेथे आले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वरलिंगस्थापनं नाम षष्ठोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.